कन्या राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनामुळे कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती आज आपण घेणार आहोत. 2024 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन. मित्रांनो, या जून महिन्यामध्ये काही ग्रह आपलं राशी परिवर्तन करणार आहेत. यात विशेष करून 1 जून या दिवशी मंगळ ग्रह मेष राशीमध्ये येणार आहे. 12 जून या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये येणार आहे. 14 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येणार आहे. 14 जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये येणार आहे. 29 जून या दिवशी बुध ग्रह कर्क राशीमध्ये येणार आहे. मग ज्या वेळेला हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला कन्या राशीच्या लोकांना याचे परिणाम काय असणार आहेत. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये काही संकट असेल, अडचणी असेल तर ते आपण आपल्या जन्मकुंडलीच्या मार्गदर्शनानं 100% ती अडचण सोडवू शकतात. आपल्या जीवनामध्ये काही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे, तो आपण घेऊ शकत नाहीये, मग स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्ट बरोबर आपल्या कुंडलीच्या विषयावरती मार्गदर्शन घेऊ शकतात आणि जीवनामध्ये नक्की आनंद घडवू शकतात. कन्या राशी, प्रथम स्थान, या स्थानामध्ये केतू ग्रह विराजमान झालेला आहे आणि या स्थानाचा मालक बुध ग्रह हा दशम स्थानामध्ये स्वतःच्या स्वराशीमध्ये 14 जून या दिवशी येऊन विराजमान होतोय. आता ज्या वेळेला विशेष करून बुध ग्रह जर स्वराशीत केंद्रामध्ये जर आला तर राजयोग निर्माण करतो. इथे भद्र नावाचा राजयोग तयार झालेला आहे. त्यामुळे लग्नेश दशमात स्वराशीचा, त्यामुळे अत्यंत मोठं पद कन्या राशीच्या लोकांना मिळणार आहे. सगळीकडे वाहवा होणार आहे, आनंद होणार आहे. राजकीय दृष्टीनं तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावरती तुमचं कार्य कौशल्य आणि कर्तृत्व बघून तुम्हाला समाजामध्ये मोठा मानपान मिळण्याचा योग ह्या जून महिन्यानं आणलेला आहे. आतापर्यंत लोक फक्त ऐकून घेत होते, पण तुम्हाला प्रतिक्रिया देत नव्हते. आता तुम्ही सांगितलेल्या गोष्टींमुळे एखाद्याचं कल्याण झालेलं आहे याची अनुभूती, याची प्रचिती समोरच्याला आल्याशिवाय राहणार नाही आहे. कुठलाही उद्योग, धंदा, व्यापार तुम्ही सुरू करा, अत्यंत चांगल्या पद्धतीनं तुम्ही त्याला न्याय देणार आहात.
जर आपण पूर्वी काही सरकारी गव्हर्नमेंटची परीक्षा दिलेली असेल, त्याचा निकाल जर येणं बाकी होतं तर तो 100% यशस्वी आणि तुम्ही त्यामध्ये उत्तीर्ण झालेले असाल असाच निर्णय तुम्हाला ऐकायला मिळेल. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र हा 12 जून या दिवशी दशमात आलेला आहे. आता द्वितीयेश सुद्धा धनस्थानामध्ये येणं हेही काही कमी योग नाही आहे, हे अत्यंत शुभ योग झालेत कन्या राशीच्या लोकांना. धनाची जी आर्थिक स्थिती होती, जी दोलायमान झालेली होती, अडचणी प्रखर पूर्वी येत होत्या, त्या कमी होणार आहे. संकटातनं बाहेर पडणार आहात, पैसा पाठीमागे स्थिर व्हायला सुरुवात होईल. याचबरोबर आपल्या कार्याचा, कर्तृत्वाचा ठसा हा उमटल्याशिवाय राहणार नाही. परिवारातील लोक मोठा सपोर्ट तुम्हाला करणार आहे, परिवारातील लोक सहकार्य तुम्हाला करणार आहे. याचा अनुभव आणि याची प्रचिती कन्या राशीचे लोक तुम्ही घेणार आहात. तृतीय स्थान, या स्थानाला पराक्रमाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ देवता हा 1 जून या दिवशी अष्टम स्थानामध्ये म्हणजे मेष राशीमध्ये विराजमान होतोय. मी तुम्हाला सांगेल की अति धाडस फक्त कन्या राशीच्या लोकांनी टाळावं, म्हणजे गाडी चालवणं, याचबरोबर अग्निशी खेळणं, याचबरोबर आपण कुठल्याही शस्त्राला स्पर्श करणं, याचबरोबर आपण रात्री बेरात्रीचे प्रवास करणं, अतिशय चुकीच्या लोकांची मैत्री करणं, व्यसनाधीनता करणं, मांसाहार करणं हे वर्ज्य करावं, अन्यथा तुम्हाला त्रास झाल्याशिवाय राहणार नाही. याचबरोबर मित्रांनो, आपल्याला आपल्या पूर्वजांचं धन मिळण्याचा योग म्हणजे काय, आपल्या पूर्वजांची जमीन असेल, आपल्या पूर्वजांची प्रॉपर्टी असेल, त्यामध्ये काही मार्ग निघाले नव्हते, कोर्ट केस अत्यंत भयानक पद्धतीने चालू होत्या, असं वाटलं नव्हतं यातनं मार्ग मिळेल, तो मार्ग निघण्याचा योग जून महिन्यामध्ये आहे. जमिनीची प्राप्ती 100% होणार आहे. चतुर्थ स्थानामध्ये धनु राशी विराजमान झालेली आहे आणि चतुर्थेश गुरुग्रह हा भाग्यात आलेला आहे. चतुर्थेश भाग्यात येणं म्हणजे वास्तूचा योग, वाहन प्राप्तीचा योग, याचबरोबर आपल्याला जमीन जागा घेण्याचा योग सुद्धा आहे आणि बागायती जमीन मिळणार आहे मित्रांनो.
तुमच्या कार्याचा, कर्तृत्वाचा ठसा हा अत्यंत मोठा होणार आहे. आजूबाजूचे लोक हे तुमचं कार्य बघून अक्षरशः हुरळून जातील की ह्या एवढ्याशा व्यक्तीनं हे कार्य केलं कसं. परंतु तुम्ही कर्तृत्वावर जाताय ही गोष्ट तेवढीच महत्त्वाची आहे. पंचमस्थान इथे मकर राशी विराजमान आहे. स्वामी शनी देवता हा षष्ठ स्थानामध्ये आलेला आहे. मग पंचमेश ज्या वेळेला षष्ठ स्थानामध्ये येतो त्यावेळेला संततीच्या दृष्टीनं कालखंड उत्तम आहे. शिक्षण पूर्ण होऊन नोकरीला लागण्याचे योग कन्या राशीच्या लोकांचे आहे. रेल्वेमध्ये अधिकारी होणं, PWDमध्ये इंजिनियर होणं, स्वतःचं बिल्डिंग मटेरियल्सचं दुकान टाकणं, याचबरोबर आपण इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये स्वतःचा प्रोजेक्ट सुरू करणं, या सगळ्या गोष्टींचा अनुभव आणि प्रचिती कन्या राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये येताना दिसते आहे. पंचमस्थान या शिक्षणाचा विचार करत असताना फक्त आपलं राहिलेलं जर छोटं मोठं काही शिक्षण असेल तर तेही तुम्ही पूर्ण करून घ्या असं ज्योतिषशास्त्र सांगताय. भले भले ज्या मुलांचं लास्ट इयर शेवटचं वर्ष आहे त्यांना कॅम्पस थ्रू नोकरी तर लागणारच आहे, त्याहीपेक्षा कॉलेज पूर्ण केलं, काही बेसिक कोर्सेस पूर्ण केले, मग ते IT क्षेत्रातील मुलं असतील, कॉम्प्युटर क्षेत्रातील मुलं असतील, याचबरोबर स्वतःचं काही त्यांना वर्कशॉप सुरू करायचं असेल, या सगळ्यांमध्ये ते यशस्वी होणार आहेत. षष्ठे षष्टामध्ये पाहायला गेलं तर मित्रांची, हाताखाली नोकर जे असतात काम करणाऱ्यांची, या सर्वांची सहकार्याची भूमिका तुम्हाला खूप चांगली असणार आहे आणि तुमचं कर्तृत्व अतिशय मोठं असणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण आपल्या मातुल घराण्याला खूप सारी मदत करणार आहात आणि ती जी मदत आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं परिपूर्ण होईल. सप्तमस्थान येथे राहू ग्रह विराजमान झालेला आहे सप्तमस्थानामध्ये आणि मीन राशी आहे आणि स्वामी गुरुदेवता भाग्यस्थानामध्ये आलेला आहे. मग सप्तमेश ज्या वेळेला भाग्यामध्ये येतो त्यावेळेला पत्नी सरकारी नोकरी किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉबला, पती नोकरीला असलेला, कार्यकर्तृत्ववान, मोठ्या परिवारातील लोकांबरोबर आपला विवाह निश्चित होणे, चांगल्या एखाद्या मित्राबरोबर आपला पार्टनरशिपमध्ये व्यवसाय सुरू होणे, या सगळ्या कार्याचा ओघ तुम्हाला जून महिन्यात अनुभवायला मिळणार आहे.
अष्टमेश अष्टमात आहे. गाडी वाहन आत्ताच सांगितलंय, हळू चालवायचं आहे. हिंस्र प्राण्यापासून जपून राहायचं आहे. रक्ताच्या संदर्भात काही आजार असेल स्किनचे, डॉक्टरांना दाखवून घ्यायचे आहेत. अंगावरती त्रास दुखणं काढायचं नाही. भाग्यस्थानामध्ये गुरुग्रह आहे आणि भाग्येश शुक्र 12 जूनला दशमस्थानामध्ये गेलेला आहे. भाग्येश दशमात जाणं म्हणजेच तुमच्या राजनीतीचा उदय होणं, कर्तृत्वाचा उदय होणं, कर्माची तत्परता वाढणं आणि भाग्योदयाची अत्यंत मोठी अशी सुरुवात होणं, या सगळ्या गोष्टींचे योग या कालखंडामध्ये दाखवत आहे. दशमेश दशमात आहे, भद्र योगात आहे. क्लार्क असेल, प्राचार्य असेल, शिक्षक असेल, सायंटिस्ट म्हणजे शास्त्रज्ञ असतील, याचबरोबर कोणाला नवीन शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल, कोणाला PhD पूर्ण करायचे असेल, या क्षेत्राशी जे जे लोक निगडित आहेत त्यांच्या जीवनामध्ये अत्यंत उत्कर्षाचा काळ आलेला आहे. म्हणजे काही टेम्पररी काम करत होते त्यांना परमनंटची ऑर्डर मिळेल. ज्या मुलांनी CETची परीक्षा दिली आहे, गव्हर्नमेंटच्या पोर्टल थ्रू नोकरीचा प्रयत्न करत होते, त्यामध्ये नोकरीला लागणार आहे. ज्यांनी नीटची परीक्षा दिलेली आहे ते डॉक्टरसाठी क्वालिफाय होऊ शकणार आहेत. कर्तृत्वतेचा जो योग आपण म्हणतो तो परिपूर्ण होणार आहे. प्राचार्य होण्याचा योग आहे, प्रोफेसर होण्याचा योग आहे. कन्या राशीच्या लोकांना फार मोठी संधी चालून आलेली आहे या जून महिन्यामध्ये. जे काही तुम्ही प्रयत्न करत आहात त्यात अजून वाढ करा. याचबरोबर बऱ्याच मुलांना उच्च शिक्षणासाठी बाहेर जायचं असेल, जाऊ की नको, जाऊ की नको अशी द्विधा मनस्थिती त्यांची होत होती, ती परिपूर्ण होणार आहे. एकादश स्थान लाभाचे योग आहेत. व्ययस्थानामध्ये सिंह राशी विराजमान आहे. व्ययेश सूर्यदेव 14 जूनला दशमात आलेला आहे. कार्यावरती, कर्तृत्वावरती, कामाच्या ठिकाणावरती तुमचा पैसा खर्च होईल. अत्यंत शुभ योग आहे आपल्यासाठी. शुभ अंक 8 आहे, अशुभ अंक 7 आहे. शुभ रंग पिवळा आहे आपल्यासाठी, अशुभ रंग जांभळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करावी? 7 तारीख, 8 तारीख, 14 तारीख आणि 15 तारीख आहे. अशुभ दिवस आपल्यासाठी 9 तारीख आणि 10 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. मंत्र आहे ओम ह्रीं ह्रीं श्रीं लक्ष्मी वासुदेवाय नमः. दारिद्र्यता नाशक मंत्र आहे. अनुभव घेऊन बघा, खूप चांगला अनुभव येतो. आपल्या जीवनातले संकट, त्रास कमी होतात. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.